छावणी परिषदेचे महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यासाठी काही वर्षांपासून चर्चा सुरू आहे. त्यासाठी वारंवार बैठका देखील होत आहे. नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये छावणी परिषदेसह लष्करी भाग देखील महानगरपालिकेला द्यावा, जेणेकरून खाम नदी परिसर महानगरपालिकेला विकसित करता येईल, अशी मागणी करण्यात आली आहे. छावणी परिषदेअंतर्गत असलेल्या निवासी आणि व्यावसायिक क्षेत्रांचे त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांकडे हस्तांतर करण्याचे धोरण केंद्र शासनाने स्वीकारले आहे आणि त्यानुसार सुरुवातीला छावणी परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांकडून अभिप्राय मागवण्यात आले होते. त्यानंतर महानगरपालिकेच्या आयुक्तांकडून अभिप्राय मागवण्यात आले आहे. हे दोन्हीही अभिप्राय राज्य शासनाच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या संरक्षण मंत्रालयाकडे पाठवण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने छावणी परिषदेचे निवासी आणि व्यावसायिक क्षेत्र महानगरपालिकेत सामावून घेण्याचे ठरवले आहे. तसा प्रस्ताव महानगरपालिकेने शासनाला पाठवला आहे. छावणी परिषदेतील वसाहतींना सध्या महानगरपालिकेकडून पाणीपुरवठा केला जातो. स्वच्छता, आरोग्यसेवा छावणी परिषद देते. हस्तांतरांच्या नंतर सर्व सेवा सुविधा महानगरपालिकेकडून छावणी भागातील नागरिकांना देण्याची तयारी महानगरपालिकेने केली आहे. पण अद्याप देखील हस्तांतर संदर्भात निर्णय झालेला नाही. दरम्यान महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांच्यासह छावणी परिषदेच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यात पुन्हा एकदा चर्चेच्या फैरी झडल्या. यावेळी छावणी परिषदेच्या निवासी भागासह लष्करी भाग देखील महानगरपालिकेला द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे, असे जी श्रीकांत यांनी सांगितले आहे. शहरातून वाहणाऱ्या खाम नदीचा बराच भाग लष्करी भागातून जातो. हा भाग महानगरपालिकेत आल्यावर नदीच्या दोन्ही बाजूंनी कामे महानगरपालिकेला करता येतील, असे जी श्रीकांत यांनी नमूद केले.